नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज वैकुंठ चतुर्दशी आहे. सगळ्यात महत्त्वाचा असा खास दिवस आज आपल्या हिंदू धर्मामध्ये मानला जातो. पण आजच्या दिवशी अशी उलटी पूजा का केली जाते? विष्णूंना सामान्यतः बघा तुळशीपत्र खूप प्रिय आहे, ते अर्पण केलं जातं आणि शंकरांना बेलपत्र. पण आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी नेमकं उलटं केलं जातं, म्हणजे भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं आणि शंकरांना तुळशीपत्र, हो चक्क तुळशीपत्र अर्पण केलं जातं. त्यामागं काय कारण आहे आणि काय कथा आहे ते थोडक्यात बघणार आहोत. आणि एक असा छान जो नेहमीप्रमाणे मी तुम्हाला लाल किताबातील उपाय सांगत असते तो देखील शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. कारण आजच्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता निषिध कालामध्ये ही पूजा केली जाते. काही अवघड नाहीये ही पूजा, कोणत्याही प्रकारचं व्रतवैकल्य न करता अगदी साध्या पद्धतीने ही पूजा करायची आहे. कुठेही न जाता आपल्या देवाऱ्यामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे आणि जी शिवशंकराची छोटीशी पिंड आहे तिथेच एकमेकांचं आपल्याला आलिंगन भेट द्यायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. तर यामध्ये वैकुंठ चतुर्दशी जेव्हा येते या सणाचं महत्त्व जे आहे ते खूप खास आहे, कारण एकत्र हरी आणि हराची एकत्र भेट आणि एकत्रित पूजा केली जाते. पुराणात असं म्हटलेलं आहे की या दिवशी भगवान विष्णूंनी काशी नगरीमध्ये जाऊन भगवान शिवशंकरांना 1000 कमळाची फुलं अर्पण केली होती. पण ही 1000 कमळाची फुलं अर्पण करताना जेव्हा शेवटचं कमळ फूल नाहीये, ते हरवले असं त्यांना कळून आलं. मग साक्षात श्री भगवान विष्णूंनी आपलं डोळ्याचं कमळ समजून ते भगवान शिवशंकरांना अर्पण केलं आणि म्हणूनच शिवशंकर त्यावेळी प्रसन्न होऊन भगवान विष्णूंना म्हणाले, आजच्या दिवशी जो कोणी भक्त तुला आणि मला एकत्र पूजेल आणि आपल्या आवडीची जी प्रिय वस्तू आहे ती अर्पण करेल तर त्याला मोक्ष प्राप्त होईल. एवढेच नव्हे तर त्याला वैकुंठ प्राप्ती होईल आणि तो जीव या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटेल आणि सगळ्या गोष्टींमध्ये त्याला आनंद प्राप्त होईल, तो म्हणजे मोक्ष प्राप्तीचा. मग बघा या दिवशी ही पूजा करण्याला इतकं महत्त्व आहे. हा दिवस दोन्ही देवतांच्या एकत्वाचं प्रतीक आहे. यातूनच संदेश मिळतो की हरी आणि हर एक आहेत, दोघं वेगळे नाही. म्हणून रात्री 12 वाजता ही पूजा करायची असते. आता ही पूजा कशी करायची आहे? संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत.
धूप लावायचा आहे किंवा अगरबत्ती. आणि एकाच वेदीवर भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची मूर्ती किंवा छायाचित्र, आता ज्यांच्याकडं भगवान विष्णूंची मूर्ती आहे त्यांनी ती ठेवायची आहे किंवा फोटो आहे तो ठेवायचा आहे. एका पाटावरती किंवा चौरंगावरती पिवळं कापड अंथरून त्यावरती हे फोटो किंवा छायाचित्र, मूर्ती वगैरे जे आहे ते ठेवायचं. अक्षदा, गंध, बेलपत्र, तुलसीपत्र, धूप, दीप आणि साधा दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि आता साध्या पाण्याने गंगाजल मिक्स करून त्यांना स्नान घालायचा, अभिषेक करायचा पाण्याचा. त्यानंतर शक्य असेल तर पंचामृताचा अभिषेक करायचा आणि मग विधिवत चंदन हे जे आहे ते लावायचं आहे. चंदनासोबतच हळद जी आहे ती देखील लावायची आहे. आता तुळशीपत्र घ्यायचे, 5 तुळशीची पानं घ्यायची, त्यावरती हळद लावायची, हळदीचा टीका लावायचा, ओम विष्णवे नमः असं म्हणत आणि हे तुळशीपत्र श्री भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे, शिवशंकराच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुळशीपत्र जे अर्पण केल्यानंतर आता बेलपत्र जे आहे त्या बेलपत्राला चंदन लावायचं आहे आणि मग हे भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. शिवशंकरांचं नाव घेऊन आपण हे अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आजची ही पूजा एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. संकल्प करायचा, आज वैकुंठ चतुर्दशी निमित्त मी विष्णू आणि महादेवांची संयुक्त पूजा करीत आहे. हातामध्ये पाणी घेऊन सुरुवातीला संकल्प सोडायचा आणि त्यानंतर मनोभावे आरती करायची भगवान विष्णूंची, शिवशंकराची, गणपती बाप्पांची. आणि त्यानंतर हे जे अर्पण केलेलं बेलपत्र किंवा तुळशीपत्र आहे दुसऱ्या दिवशी ते आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवायचं आहे. त्यासोबतच आज जितक्या जास्त वेळा तुम्हाला शक्य आहे तितक्या जास्त वेळा नामस्मरण करायचं आहे. कमळाचं फूल मिळालं तर ते देखील अर्पण करायचं आहे. आणि अक्षदा घ्यायच्या आहेत, 11 अक्षदा घ्यायच्या, त्यांना पिवळ्या रंगाने म्हणजेच हळदीने पिवळ्या रंगाने रंगवायचं. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करत तुम्ही या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर या अक्षदा अर्पण केल्यानंतर पांढरे जे तांदूळ आहेत, ज्यांना कोणत्याही रंगाने रंगवलेले नाहीत, अखंड तांदूळ, ते अर्पण करायचे आहेत भगवान शिवशंकरांवरती आणि नामजप करायचा आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यासोबत विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू शकता, विष्णू स्तोत्र, विष्णू चालिसा, शिवचालिसा. अशा प्रकारे तुम्ही जरूर आजच्या दिवशी छोटासा का होईना हा उपाय प्रत्येक घरोघरी झाला पाहिजे यासाठी माझा हा प्रयत्न. दीपदान करायचं आहे. कार्तिक महिन्यात दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. सुंदर दीप असा तुपाचा लावून देवांची आरती करायची आणि शक्य असेल तर नदीच्या ठिकाणी वगैरे जाऊन आजच्या दिवशी एक दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी दान देखील करण्याला खूप महत्त्व आहे.
तर जरूर आजच्या दिवशी अखंड तांदूळ जे आहे 1.25 किलो वगैरे, डाळ पिवळी हरभऱ्याची, अशा प्रकारे दान जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओला शक्य तितकं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.